जे लोक म्हणतात महाराष्ट्रात फक्त मराठीच बोलली जाते, त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ नक्की पोहोचवा. महाराष्ट्रात सुमारे अडुसष्ट टक्के लोक मराठी भाषा बोलतात. इथे नऊ टक्के लोक हिंदी बोलतात, सहा टक्के उर्दू, दोन टक्के गुजराती आणि एक टक्के अहिरणी, तसेच बंजारी, भिली तसेच तेलुगू, कन्नड, भराडी इत्यादी भाषा महाराष्ट्रात बोलल्या जातात. महाराष्ट्रात एकही असा जिल्हा नाही तिथे शंभर टक्के लोक मराठी बोलतात. उदाहरण द्यायचे झाल्यास सातारा जिल्ह्यात फक्त पंच्याण्णव टक्के लोक मराठी बोलतात, भंडारा जिल्ह्यात त्र्याण्णव टक्के, तर नंदुरबार जिल्ह्यात फक्त सोळा टक्के लोक मराठी बोलतात. कारण नंदुरबार मध्ये बहुसंख्य लोक भिली भाषा बोलतात. मराठी बोलणाऱ्यांमध्ये देखील जवळपास बारा वेगवेगळ्या उपभाषा आहेत. मराठीच्या मूळ भाषा बोलणारे लोक महाराष्ट्रातच नव्हे तर कर्नाटक, मध्य प्रदेश, गुजरात या ठिकाणी आपल्याला आढळतात. यामुळे Marathi bhasha ही भारतातील तिसरी सर्वाधिक बोलली जाणारी भाषा ठरते. तर सांगा, तुम्ही किती भाषा बोलू शकता? व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला असेल तर आपल्या मित्रांसोबत शेअर करा आणि अशाच माहितीसाठी आपल्या FACTWITHRB या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.